विश्वकर्त्याने केली करणी आणि विश्वकर्त्याने केली करणी आणि कुणा साधिना हा धंदा आणि बहुमोलाची मुरली बनवली. पंचतत्वाचा करुणी रांधा औठाताची मुरली तिला साडेतीनशे संदा आणि नऊ छिद्रे दहावे गुपित त्याला पिंडामध्ये शोधा. शहाण्णव तोळे वजन मुरलीची आणि कमी नाही की जादा. आणि ब्रह्मदेवाने तिला तोलली ठेवून या श्रद्धा. वधन मुरलीची कळीना तुम्हाला गुरुचरणी संपर्क साधा आणि शिगरू बापू निघून जाईल अज्ञानाचा पडदा. बोला.
बोला पुंडलिक वरदेव हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
श्री पंढरीनाथ
पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय.
गोपाल गुरुदेव बेलेश्वराच्या नावानं.
दत्त चांग भले.